Garuddham पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. हिंदू महाकाव्य महाभारतात भगवान कृष्णाने अर्जुनाला त्याचे ध्येय कसे गाठायचे याबद्दल सांगितले आहे. साहजिकच अर्जुन कुशल योद्धा असूनही स्वतःच्या नातेवाईकांविरुद्ध युद्ध करण्यास कचरत होता. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी होते. त्याने अर्जुनाला त्याच्या भीतीवर मात करून आपले ध्येय कसे साध्य करायचे याचा सल्ला दिला. अर्जुनाला दिलेल्या सल्ल्याचा सारांश तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तीन मुख्य मार्गांनी दिला जाऊ शकतो. ते आहेत योग्य नियोजन, मेहनती कृती आणि अलिप्त वृत्ती. एक. योग्य नियोजन. योग्य नियोजन हे तुमचे ध्येय गाठण्याच्या दिशेने पहिले पाऊल आहे. युद्धात जाण्यापूर्वी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला योजना करण्याचा सल्ला देतात. ते म्हणतात की विचारपूर्वक केलेली योजना माणसाला यशाकडे घेऊन जाते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमची उद्दिष्टे साध्य करायची असतील तर तुम्हाला कोणती पावले उचलण्याची गरज आहे हे जाणून घेतले पाहिजे. उदाहरणार्थ, तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचे तुमचे ध्येय असल्यास तुमच्या धोरणांची रूपरेषा आणि कृती पावले यांची योजना करा. वास्तववादी, साध्य करण्यायोग्य आणि कालबद्ध योजना बनवायला हव्यात. त्यामुळे एक स्पष्ट योजना तयार करून तुमचे ध्येय साध्य करण्याच्या दिशेने कृती करण्यास तुम्ही अधिक सुसज्ज असाल. दोन. मेहनती कृती. योजना तयार केल्यानंतर पुढील पायरी म्हणजे परिश्रमपूर्वक कृती करणे. अर्जुनाला भगवान कृष्णाकडून दृढनिश्चयाने वागण्याचा आणि हातातील कामावर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला मिळतो. ते म्हणतात की जे कष्ट करतात आणि चिकाटी करतात त्यांना यश मिळते. त्याच प्रकारे तुमची ध्येये साध्य करण्यासाठी तुम्हाला सातत्यपूर्ण आणि केंद्रित कृती करणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, जर तुमचे ध्येय व्यावसायिक खेळाडू बनण्याचे असेल तर तुम्हाला नियमितपणे आणि परिश्रमपूर्वक प्रशिक्षण देणे आवश्यक आहे. तुमची कौशल्ये सुधारण्यासाठी आणि तुमची शारीरिक तंदुरुस्ती विकसित करण्यासाठी वेळ आणि मेहनत द्यावी लागेल. तुमच्या ध्येयाकडे सातत्यपूर्ण कृती केल्याने प्रगती होण्यास मदत होईल आणि शेवटी ते साध्य होईल. तीन. अलिप्त वृत्ती. अलिप्त वृत्ती हा तुमचे ध्येय गाठण्याचा तिसरा मार्ग आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धाच्या परिणामापासून अलिप्त राहण्याचा सल्ला देतात. तो म्हणतो की यश आणि अपयश यांचा स्वतःच्या भावनेवर परिणाम होऊ नये, कारण दोन्ही तात्पुरते आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमची उद्दिष्टे साध्य करायची असतील तर त्यांच्याबद्दल तुमची अलिप्त वृत्ती असणे आवश्यक आहे. उदाहरणार्थ, कामावर पदोन्नती मिळवणे हे तुमचे ध्येय असल्यास तुम्ही परिणामाशी जास्त संलग्न न होता तुमचे सर्वोत्तम प्रयत्न केले पाहिजे. तुम्ही तुमच्या चुकांमधून शिकले पाहिजे आणि अपयश स्वीकारण्याची तयारी ठेवावी. तुमच्या चुकांमधून शिकले पाहिजे आणि अपयश स्वीकारण्याची तयारी ठेवावी. तुमच्या उद्दिष्टांबद्दल अलिप्त वृत्ती बाळगल्याने तुम्हाला सध्याच्या क्षणावर लक्ष केंद्रित करण्यात मदत होईल. तर ही आहे भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलेली ध्येय साध्य करण्याची उद्दिष्टे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.